प्रभागाचा सर्वांगीण विकास पारदर्शक प्रशासक आणि स्वच्छ कारभार असा नारा देणाऱ्या प्रभाग एकमधून भाजपाचे दोन जुने आणि दोन नवीन अशा चार उमेदवारांना निवडणुकीची संधी मिळाली आहे प्रभाग एकमधून भाजपाच्या माजी महापौर रंजना पोपट भानसी माजी गटनेते अरुण बाबुराव पवार दीपाली गणेश गीते आणि रुपाली स्वप्नील नन्नावरे असे चार उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत या पार्श्वभूमीवर आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं फटाक्यांच्या आतिषबाजीत झालेल्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला माजी आमदार बाळासाहेब सानप आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष यतीन कदम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते मेरी मसरूळ दिंडोरी रोड कलानगर आर टी ओ कॉर्नर हा परिसर गेल्या वीस वर्षापासून भाजपाचा बालेकिल्ला आहे या भागात वर्षानुवर्ष भारतीय वर्ष जनता पक्षाचेच उमेदवार निवडून येत असल्यानं यंदाही रुपाली स्वप्नील नवरे रंजना पोपट भानसी दीपाली गणेश गीते आणि अरुण बाबूराव पवार हेच उमेदवार विजय होतील अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे या प्रभागात गणेश गीते मागील पंचवार्षिकला निवडून आल्यानंतर ते सलग दोन वेळा स्थायी समितीचे सभापती होते माजी महापौर रंजना भानसी माजी गटनेते अरुण पवार यांच्यासह स्थायी समितीचे सभापती गणेश गीते यांनी प्रभागात कोट्यवधी रुपयाची केलेली विकासकामे ही या उमेदवारांची जमेची बाजू आहे मध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रचार कार्यालयात उमेदवारी संपन्न झाले आमच्या दुकालीताई अंजवरे अंजनाताई भानसी अरुणजी पवार आणि दुकालीताई गीते हे चारही उमेदवार सक्षम आहेत नव्या जुन्यांचा मेळ घालून ते अतिशय चांगल्या पायदल पक्षाने दिलेलं आहे आणि भानशीताई ते आणि साहेबांनी जे काही काम आहे त्या कामाचं फळ निश्चितच जनताने आमचा जो उत्साह बघता आणि जनतेचा कल बघता एक मध्ये सर्वाधिक मतांनी भारतीय जनता पक्षाचं पॅनलच्या पॅनल संपूर्ण येईल असा माझा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक एक हा एक पासून आज आम्ही राहुल भाऊ यांच्या हस्ते या कार्याचं उद्घाटन झालेलं आहे आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे एक पासून सुरुवात केली हा कायम एक नंबर येत असतो आमचे इथले चारही उमेदवार निवडून येणार आहे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत प्रचंड लोकसंख्येने आज कार्यालयाच्या उद्घाटनाला होते आणि पूर्व मतदारसंघात जे काही आमचे दहा प्रभाग आहेत आता टप्प्याटप्प्याने त्याचं उद्घाटन राहून याचा आशय आणि माझ्या उपस्थितीमध्ये आम्ही करणार आहे आपल्याला नाशिक शहरामधला जो रिझर्ट राहील त्या त्या चाळीसचे चाळीस जागापूर्वक आज आमच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या प्रसंगी आलेले सर्व मान्यवर तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच आपले लाडके आमदार राहुल पाऊजी टिकले यांनी सुद्धा या प्रसंगी सांगितलं आहे की आपण प्रभागामध्ये जो विकास केला आहे जो चारही उमेदवार दिले आहेत ते अधिकाधिक मनाधिकाने तशी निवडून येते आणि प्रभागासाठी त्यांनी जे वक्तव्य केलं आहे खरंच ते वाटण जोरं आहे त्यांनी यावेळेस सांगितलं आहे की एक स्त्री ही खंबीर उभी असते आणि ती एक नेतृत्व चांगल्या प्रकारे करेन खरंच मी दिपाली गणेश गीते माझं नेतृत्व अगदी खंबीरपणे आणि ठामपणे या प्रभागासाठी नेहमी उपलब्ध आणि माझ्या नागरिकांसाठी ही नेहमीच त्यांच्या सेवा कार्यात सहभागी राहील मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी माननीय मंत्री गिरीश महाजन यांचे मनापासून आभार मानले आहेत पक्षाने माझ्याला अंधविश्वासाबद्दल बरोखर त्यांची कुणी आहे प्रभागाचा विकास झाले काढले आहे माझ्या ज्येष्ठांनी तर सर्वात विकास केलेलाच आहे पण प्रभाग अजून स्मार्ट कसा करता यावर आम्ही किंवा नक्की फेरवा बसणार आहे प्रभागामध्ये एक खाली समस्या असते माझ्या ज्येष्ठांनी त्या पुरवल्या आहे पण एक नवीन योजना आरोग्याची योजना महिलांची सुरक्षा असो ज्येष्ठांची सुरक्षा असो कुठं रोजगार असो आणि सगळं प्राप्त करून मी आज शहरात येते नाशिक महानगरपालिकेमध्ये सत्त्याण्णव पासून उमेदवारी दिलेली आहे आमचं म्हणजे नाशिक महानगरपालिकेला जोडल्या जाणाऱ्या बावीस खेड्यांपैकी एक मसूळ एक खेडा आमचा जोडला जातो आज त्या खेड्याचं रूपांतर आज शहरात झालेलं आहे आज या ठिकाणी जो विकास केलेला आहे के पंचवीस वर्षापासून रोड लाईट पाणी अत्यावश्यक करता त्या लोकांपर्यंत पोहोचून वीस किलोमीटर असा भौगोलिकदृष्ट्या आमचा प्रवास झालेला आहे मी आरोग्य विज्ञान विद्यापीठ असेल तवली वाड्याचं डोंगर असेल शशांकनगर रामनगर या मसोबावाडी असेल या झोपडपट्ट्या राजमाता मंगल कार्यालय आरोग्य ऑफिस असा आमचा भौगोलिक दृष्टी खूप मोठा प्रभाग असलेला त्या ठिकाणी अत्यावश्यक कामं केल्यामुळे हा विकास या प्रमाणात झालेला आहे आणि मी सगळ्यात महत्वाचं असं सांगेन का गंगापूर रोडपेक्षा आमचा तिंटोरी रोड खूप सुंदर या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्यामुळे या जनतेचे जे म्हणजे जे अत्यावश्यक गरजेचे जे प्रश्न होते ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सोडवलेलं आहे त्यामुळे या जनता प्र म्हणजे मी भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा मला सहाव्यांदा उमेदवारी दिलेली आहे त्याच्यामुळे मी गिरी घेऊ आमच्या पक्षाचे अध्यक्ष असतील आमदार असेल सगळ्यांची <त्तेज़ीड़ी> निधी आहे तरी या ठिकाणची सगळी जनता आमच्या कार्य उमेदवारांच्या पाठीशी उभे आम्हाला निश्चितपणे निवडून देतील हे मी पासून जो भारतीय जनता पार्टीनं आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे <त्तेज़ी> याचा निश्चय आहे निश्चित आम्ही चीज करू आणि या भारतीय जनता पार्टीचं नाव उज्ज्वल होईल याची मी तुम्हाला खात्री प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आमदार रावभाऊ ढिकले माझे आमदार बाळासाहेब सानक यांच्या शुभ असे झालेला आहे लोकांचा प्रचंड उत्साह आहे आणि त्या उत्साहाचं स्वरूप हे विजयात निश्चित होईल सोळा तारखेचा निकाल हा भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एक एक नंबरला राहील दरम्यान प्रभाग एकमध्ये भारतीय जनता पक्षाच्या या चारही उमेदवारांना जनतेचा भरघोस पाठिंबा मिळत असून सोळा तारखेला हे चारही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील असा आशावाद भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे उमेश आवनकर न्यूज नाशिक